नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailaja सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण मराठीतील शंभर म्हणी पाहणार आहोत. अति तेथे माती. आधी पोटोबा मग विठोबा. अति शहाणा त्याचा बैल रिकामा. आयत्या बिळात नागोबा. काखेत कळसा आणि गावाला वळसा. तळे राखील तो पाणी चाखील. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. गाढवाला गुळाची चव काय? बैल गेला खोपा केला. आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय. ऐकावे जनाचे करावे मनाचे. ताकाला जाऊन भांडी लपवू नये. हातच्या काकणाला आरसा कशाला? गरजेल तो पडेल काय? केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. अग अग म्हशी मला कुठे नेशी? उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. नाकापेक्षा मोती जड. अंथरूण पाहून पाय पसरावे. नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. कर नाही त्याला डर कशाला? चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. नावडतीचे मीठ आळणी. गोगलगाय पोटात पाय. सोनाराने कान टोचलेले बरे. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. उपकाराची फेड अपकाराने करू नये. कोल्हा काकडीला राजी. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. अडला हरी गाढवाचे पाय धरी.
उचलली जीभ लावली टाळ्याला. दाम करी काम. वाळूचे कण रगडिता तेलही गळे. प्रयत्नांती परमेश्वर. काट्या वाचून गुलाब नाही. पचेल तेच खावे. कोंबडा आरवला नाही म्हणून पहाट व्हायची राहत नाही. पी हळद नि हो गोरी. तूप खाल्ले की लगेच रूप येत नाही. पेराल तेच उगवते. भुकेला कोंडा निजेला धोंडा. म्हातारी मेल्याचे दुःख नाही, काळ सोकावतो. दैव देते कर्म नेते. पाचामुखी परमेश्वर. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. चोराच्या उलट्या बोंबा. झाकली मूठ सव्वा लाखाची. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. खाईन तर तुपाशी, नाही तर उपाशी. देव तारी त्याला कोण मारी. गरज सरो नि वैद्य मरो. चोर सोडून संन्याशाला फाशी. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. तहान लागल्यावर विहीर खणणे. नाचता येईना अंगण वाकडे. न कर्त्याचा वार शनिवार. नाव मोठे लक्षण खोटे. दगडापेक्षा वीट मऊ. वाचाल तर वाचाल. बोलाचाच भात बोलाचीच कढी. सुंठे वाचून खोकला गेला. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. हसतील त्याचे दात दिसतील. रात्र थोडी सोंगे फार.
लेकी बोले सुने लागे. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. शेंडी तुटो की पारंबी तुटो, शेरास सव्वा शेर. पाण्यात राहून माशाशी वैर कशाला? बाप तसा बेटा, कुंभार तसा लोटा. जी खोड बाळा ती जन्म काळा. एका हाताने टाळी वाजत नाही. खाई त्याला खवखवे. उथळ पाण्याला खळखळाट फार. तळे राखील तो पाणी चाखील. कोळसा कितीही उगळला तरी काळाच. संन्याशाच्या घरावर तुळशीपत्र. गुरुची विद्या गुरुलाच फळली. गरजवंताला अक्कल नसते. खाई त्याला खवखवे. शहाण्याला शब्दाचा मार. शीतावरून भाताची परीक्षा. नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. तोंड दाबून बुक्क्यांचा मार. तोंड बोलतंय अंग मार खातंय. हाताला सुख पोटाला दुःख. हाताची पाची बोटे सारखी नसतात. कानामागून आली अन तिखट झाली. नाक दाबले की तोंड उघडते. खाली मुंडी पाताळ धुंडी. घार उडते आकाशी, लक्ष तिचे पिलापाशी. जीभ जिंकणारा जग जिंकतो. जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. माझा तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. निंदकाचे घर असावे शेजारी. वासरात लंगडी गाय शहाणी.
अडकली गाय फटके खाय. तर बालमित्रांनो, आज आपण मराठीमधील शंभर म्हणी पाहिल्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.